Welcome to Coco Cartoon Story.
मुलांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, मोठं म्हणजेच नेहमी बलवान असतं आणि लहान म्हणजे नेहमीच कमकुवत असतं? तर चला आज आपण ऐकूया एका मोठ्या हत्तीची आणि एका छोट्याशा काजव्याची भन्नाट गोष्ट, जी तुम्हाला दाखवून देईल की प्रत्येकाची किंमत वेगळी असते. एका दाट जंगलात झुंबा नावाचा एक मोठा हत्ती राहत होता. तो बलवान होता, सगळ्यांना मदत करायचा, पण त्याला वाटायचं की तोच सगळ्यात शक्तिशाली आहे. माझ्यापेक्षा मोठं कोण, माझ्याशिवाय जंगलात काहीच होत नाही, असं तो अभिमानाने बोलायचा. जंगलात एक छोटासा काजवा राहत होता. त्याचे नाव होते चमू. तो रात्री मंद उजेड देत असे. बाकी प्राणी त्याच्याकडे फारसं लक्ष देत नसत. एके दिवशी काय झाले मित्रांनो, त्या जंगलात वादळ आले. ढग दाटले, विजा कडकडल्या आणि पाऊस इतका जोरात आला की जंगलातल्या सगळ्या पायवाटा अंधारल्या. तेव्हा छोट्या एका हरणाच्या पिल्लाला आपलं घरटं सापडेनासं झालं. पिल्लू रडू लागलं. झुंबा पुढे आला. मी आहे ना, असं म्हणत त्याने रस्ता शोधायचा प्रयत्न केला, पण एवढ्या मोठ्या शरीरामुळे तो पायवाटेवर घसरत होता. त्याला काही दिसतही नव्हतं. हरणाचं पिल्लू फार रडू लागले. त्याला वाटू लागले की आता आपण आपल्या आईला कधीच भेटू नाही शकणार. तेवढ्यात आपला लहानसा चमू चमकत आला. मी मार्ग दाखवतो, असं तो म्हणाला. झुंबाने हसत विचारले, अरे छोट्या, तू एवढ्याशा प्रकाशाने या अंधारामध्ये काय आम्हाला दाखवणार आहेस? पण पिल्लू घाबरलं होतं, म्हणून चमूने हिंमत केली आणि हळूहळू पुढे जाऊ लागला. त्याच्या छोट्याशा उजेडामुळे पायवाट दिसू लागली. झुंबाने पिल्लाला आपल्या मागे चालायला लावलं. थोड्या वेळाने ते सुरक्षितपणे हरणांच्या कळपाजवळ पोचले. पिल्लू आईकडे आनंदाने धावलं. झुंबा आश्चर्याने चमूला म्हणाला, अरे वा, माझ्या मोठ्या शरीराने जे जमलं नाही ते तुझ्या छोट्याशा प्रकाशाने केलं बरं का. तुला मी कमी लेखलं होतं, पण तू तर खरा नायक ठरलास. चमू हसला आणि म्हणाला, मोठं असणं, बलवान असणं नेहमीच पुरेसं नसतं. कधी कधी लहानशी गोष्टही जगाला प्रकाश देते. त्या दिवसापासून मित्रांनो, झुंबाने जंगलातल्या सगळ्यांना आदराने बघायला सुरुवात केली आणि चमूशी देखील इतर प्राण्यांनी मैत्री केली.
तर मुलांनो, पाहिलं ना लहानसा काजवा कसा नायक ठरला ते. आपल्यापैकी कोणीही लहान नसतं, कमी नसतं. प्रत्येकाकडे काहीतरी खास असतं, जे योग्य वेळ आली की जगाला खूप मोठा आधार देऊन जातं. म्हणूनच लक्षात ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि इतरांचा आदर करा, कारण छोटासा उजेडही अंधार दूर करू शकतो.
तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनल कोको कार्टून स्टोरीला सबस्क्राईब करा.